राजकीय लोक आहोत. आमचं खरं खाद्य जर काही असेल ना, तर तुमचं प्रेम आहे आणि तुमचा उत्साह. तुमच्या उत्साहाने आम्हाला अजून करण्याची एनर्जी आहे. कोणाला टेम्पररीमध्ये आणणं, कोणाला परमनंटमध्ये आणणं, कोणाचं त्या ठिकाणी प्रमोशन करणं, ग्रॅच्युइटीचे पैसे. एक गोष्ट मी निश्चितपणे आपल्याला प्रसादजींच्या वतीनं सांगतो, जे उरलेले पैसे आहेत तेही येतील याची खात्री मी तुम्हाला आज देतो. तुमच्या कामाची आणि तुमच्या मेहनतीची पाई न पाई तुमच्या खात्यामध्ये पोचवल्याशिवाय प्रसाद लाड थांबणार नाही. मला असं वाटतं की आपलं अंतिम ध्येय योग्य असतं त्यावेळी रस्ते मिळतात. जेव्हा ध्येयच चुकीचं असतं त्यावेळी त्याला कितीही चांगला मुलामा दिला तरी कोणालाच काही मिळत नाही.